नमस्कार, मी सचिन मोरे. आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या.
राजगड ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष आप्पासाहेब आवचरे यांच्या चेंबूर सुमननगर येथील गणेश उत्सवाचे यंदाचे एकोणतीसावे वर्ष असून नवसाला पावणारा राजगडचा राजा अशी ख्याती असलेल्या राजाच्या दरबारी दर्शनाकरिता येणाऱ्या गणेश भक्तांना सुखसमृद्धी बरोबरच चांगलं आरोग्य लाभावं याकरिता राजगड ज्ञानपीठ सार्वजनिक ग्रंथालय संस्था आणि राजगड फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने तीन दिवसीय मोफत वैद्यकीय तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. अशा या द्वितीय शिबिराचं उद्घाटन नारी शक्तीचा सन्मान करत महिला आणि बालविकास विभाग चेंबूर गोवंडी प्रकल्प सुपरवायझर शिप्रा घुगरे यांच्या हस्ते करण्यात आले. या शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी शिप्रा घुगरे यांच्यासह राजगड ग्रुपच्या विधी सल्लागार ॲडव्होकेट सुचिता ठुबे मिटकर, राजगड ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष आप्पासाहेब आवचरे आदींसह मोठ्या संख्येनं अंगणवाडी सेविका आणि गणेश भक्त उपस्थित होते.
गणपती बाप्पा मोरया. मोरया.
माझं नाव क्षिप्रा घुगरे. मी महिला बालविकास प्र विभागामार्फत आपल्याकडे चेंबूरमध्ये जो बालविकास प्रकल्प अधिकारी गोवंडी प्रकल्प आहे त्या अंतर्गत मी पर्यवेक्षिका म्हणून आहे. तर इथे राजगड सहकारी गृहनिर्माण संस्थे संस्था यांनी राजगड ज्ञानपीठ सार्वजनिक ग्रंथालय संस्था आणि राजगड फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आज सार्वजनिक गणेशोत्सवाच्या निमित्ताने एक वैद्यकीय शिबिर आहे, तर त्यामध्ये शून्य ते दहा वर्षापर्यंतची बालके आणि आपल्या विभागातील महिला यांच्यासाठी मोफत वैद्यकीय तपासणी असणार आहे. तर त्या कार्यक्रमाच्या उद्घाटनाला मला त्यांनी निमंत्रित केलं होतं. तर मी नेहमीच इथे येत असते, तर त्यांनी प्रमुख पाहुणे म्हणून उल्लेख केला, पण पाहुणे नसून मी तुमच्यातलीच आहे आणि आपले अगदी घरोब्याचे संबंध आहेत, तर त्याचा मान ठेवून मी आज तुमच्या शब्दाला मान ठेवून आज आले आणि इथे आज उद्घाटनाचा कार्यक्रम पार पडलेला आहे. तर दिवसभर सर्वांनी विभागातल्या महिला, आपली बालके यांनी त्याचा लाभ घ्यावा अशी मी विनंती करते. आणि माझ्या विभागाबद्दल बोलायचं झालं तर महिला बाल विकास विभाग हा कायमच बालकांसाठी आणि महिलांसाठी काम करत असतो. तर आज आप्पासाहेबांनी आणखीन एक त्यामध्ये आपल्यासोबत आलेले आहेत ते की सरकार म्हणा किंवा शासन, आपल्या महिला अंगणवाडी सेविका मदतनीस आम्ही कायमच झटत असतो, पण यांच्यासारखा माणूस की जो सिस्टीममध्ये नाही आहे पण तरीसुद्धा ते आज आपल्या विभागातील महिलांसाठी, बालकांसाठी अशा प्रकारे शिबिरामार्फत काम करतात, तर त्यांचं खरोखर मनापासून अभिनंदन. आणि खरोखर कौतुकाची गोष्ट आहे की कुठेतरी प्रत्येकाला नेहमी एक असतं की सरकारने यावं, सरकारने काम करावं, निधी येईल, अनुदान येईल, तर अशी कुठलीही गोष्ट त्यांनी म्हणजे काय म्हणतात तक्रारी रूपात न देता की त्यांनी स्वतःहून भरभरून एक ही संधी उपलब्ध करून दिलेली आहे तुम्हा लोकांना, तर त्याचा जरूर सर्वांनी लाभ घ्यावा. आणि आपल्याही काही योजना आहेत विभागाच्या, की जशी आत्ताची नवीन योजना लाडकी बहीण, तर ती खरोखरच सर्व सेविका मदतनीसांचं कौतुक आहे की रात्रंदिवस त्या झटून ज्या विभागातील महिला येतात त्यांची कागदपत्र तपासणी करून ते ऑनलाईन फॉर्म भरणं वगैरे सर्व करत आहेत. आणि आपल्या आप्पासाहेबांचं पण याबाबत कौ कौतुक आहे की त्यांनीही ही योजना आपल्या सेविकांमार्फत विभागापर्यंत पोहोचलेली आहे. तशीच लेड लेक लाडकी योजना आहे. लेक लाडकी योजना ही जे कुटुंब एक लाखाच्या आतमध्ये ज्यांचं उत्पन्न आहे आणि एप्रिल तेवीस नंतर ज्या मुलीचा जन्म झालेला आहे अशा मुलीसाठी ही योजना आहे. तर ही योजनाही आपण महिलां विभागापर्यंत पोहोचवलेली आहे. तर अजूनही कोणी असे लाभार्थी राहिले असतील तर इथे यावं, अंगणवाडीशी संपर्क करावा. आणि मला या सार्वजनिक गणेशोत्सवाच्या निमित्ताने राजगड सोसायटीमध्ये बोलवल्याबद्दल आप्पासाहेबांचे मनापासून धन्यवाद. आणि इथून त्यांचं असंच कार्य सतत राहावं, त्यांना उत्तमोत्तम आरोग्य लाभावं, त्यांचं कार्य असंच द्विगुणित व्हावं आणि लोकांपर्यंत पोहोचावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
नाव ॲडव्होकेट सुचिता ठुबे मिटकर आहे. अ, मी राजगड फाउंडेशन ग्रुपची एक अ, विधी प्रमुख विधी सल्लागार म्हणून काम पाहते.
अ, यावर्षी मला गणेशोत्सवासाठी यांनी इन्व्हाइट केलेलं आहे. मी आधी बऱ्याच अ, संस्थांबरोबर काम केलेलं आहे, पण या संस्थेबरोबर काम करण्याचा अनुभव माझा अगदी वेगळा आहे. कारण बऱ्याच संस्था कामापुरत्या, म्हणजे काम झालं की विषय संपला अशा पद्धतीच्या असतात, पण इथे त्यांनी मला त्यांच्या घरचा एक मेंबर बनवून ठेवलेला आहे. आणि अ, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी यावर्षी नारी शक्तीचा सन्मान करण्याचा जो उपक्रम राबवलेला आहे तो सगळ्यात खूप महत्त्वाचा आहे. त्यांनी यावर्षी आरोग्य शिबिरसुद्धा सुरू केलेलं आहे. त्याच्यामध्ये अ, सगळ्या ज्या आपल्या शारीरिक अ, परीक्षण आहेत त्याचे अ, नमूद केलेले आहे आणि त्यानुसार इथे परीक्षण केले जात आहे. त्यासाठी डॉक्टरही बाहेरून बोलवलेले आहेत त्यांनी. अ, आणि एवढी अ, मोफत सेवा ते लोकांसाठी उपलब्ध करून देत आहेत, त्याबद्दल त्यांचे खरंच मनापासून अभिनंदन आणि आभार. मोरया, मोरया, विजय असो.
मंगलमूर्ती राजगडच्या राजाचा आज या ठिकाणी शिप्रा मॅडम आणि ॲडव्होकेट सुचिता मॅडम या दोन नारी शक्तीच्या हस्ते आपण नारीला ताकद देण्यासाठी खऱ्या अर्थाने ह्या सर्व अंगणवाडी सेविका असतील, मदतनीस असतील आणि विभागातील लहान मुलं आणि महिला ह्यांच्यासाठी खऱ्या अर्थाने आपण हे आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. राजगड फाउंडेशनतर्फे आपण पंढरपूरपासून सुरू केलेला हा उपक्रम अण्णाभाऊ साठे जयंतीला केला, पंधरा ऑगस्टला केला आणि इथून पुढं कंटिन्यू हे आरोग्याचं, कारण मला एक जाणवलं कोरोनानंतर की माणसाला म्हणजे पूर्वी आपण म्हणायचो अन्न वस्त्र निवारा ह्या माणसाच्या मूलभूत गरजा आहेत, परंतु आता माणसाला खऱ्या अर्थाने आधुनिक आधुनिक युगात माणसाला अन्न वस्त्र निवारा याच्याबरोबर दोन ज्ञानाची आणि आरोग्याची जास्त गरज आहे. आणि जर माणसाचं आरोग्य छान असेल तर तो ज्ञान प्राप्त करू शकतो आणि मग अन्न वस्त्र निवारा ह्या टप्प्याच्या गोष्टी आहेत, परंतु अन्न वस्त्राबरोबर निवारा जर नसेल तर माणूस काय करू शकत नाही, ज्ञान प्राप्त करू शकत नाही. म्हणून आणि ज्ञान प्राप्त झालं तरी आरोग्य चांगलं नसेल तर माणूस काहीच करू शकत नाही. म्हणजे इच्छाशक्ती आहे पण आरोग्य चांगलं नाही तर तिथं पोचू शकत नाही. म्हणून हा कोरोनानंतर आलेला सगळ्यात मोठा अनुभव पाठीशी घेऊन आणि हे सगळे मंडळी म्हणजे अंगणवाडी सेविका, मदतनीस, प्रचाराचे माध्यम खरा अर्थ शासनाचे नाक कान डोळे आज अंगणवाडी सेविका आणि मदतनीसच आहेत. आणि नारी शक्तीला आता जे देशात खऱ्या अर्थाने घडतंय आणि त्या घडतंय त्याला एक वाचा फोडण्याचं एक चित्र वेगळं दिसावं म्हणून आपण गणेश उत्सवामध्ये नारी शक्तीचा सन्मान करण्यासाठी तेरा चौदा पंधरा तारखेला जे आपण मोफत शिबिराचं आयोजन केलं, तर ह्याचं जर तुम्ही निरीक्षण केलं तर यामध्ये प्रत्येक उद्घाटक आणि प्रमुख पाहुणे सरासरी महिलाच आहेत आणि महिला आहेत ह्याचा अर्थ आम्ही त्यांना कमी लेखून नाही तर त्या शक्तीचा वापर करावा म्हणून आम्ही खऱ्या अर्थाने हे त्यांना, कारण हे कळत नाही आणि एकदा नारी शक्तीचा आवाज काय असतो हे कळालं तर अध्यात्मापासून ते आजपर्यंत सगळ्यांना माहिती आहे की नारी शक्तीने तिसरा डोळा खऱ्या अर्थाने उघडला तर सगळं काय होतं हे ते नवीन सांगायची गरज नाही. म्हणून त्या शक्तीचा आदर आणि पूजा व्हावी हा आमचा खरा उद्देश आहे आणि या उद्देशा मा म्हणूनच आम्ही हा उपक्रम राबवला आहे. तरी सगळ्यांना भविष्याचं गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने, राजगडच्या राजाच्या कृपेने सगळ्यांचं आरोग्य उत्तम उत्तम राहो, सगळ्यांना ज्ञान प्राप्त होण्यासाठी आमच्याकडे ग्रंथालय आहे आणि संपर्कासाठी तुम्ही सगळेजण आहातच आणि याचा प्रचार आणि प्रसार तुम्ही सगळीकडे कराल. शासनाचा तिसरा डोळा तसा आम्ही कुठल्या प्रक्रियेत नसलो तरी आम्ही सगळ्यात आहे, कारण शासन आपण काय म्हणतो की सरकारने आमच्यासाठी काय केलं आणि ज्यावेळेस आप काय अंगावर येतं त्यावेळेस सरकार म्हणजे आम्ही, सरकारला बोलायचं असेल, अधिकार सांगायचा असेल तर आपण सांगतो की सरकार म्हणजे आम्ही आहोत. मग सरकार म्हणजे आम्ही आहोत तर आम्हीच हे काम करणार ना, म्हणजे सरकारच करतंय ना, की आपण केलेलं काम सरकार करतं किंवा सरकारने केलेलं कामच आपण करतो. हा खरा याच्या पाठीमागचा उद्देश आहे, म्हणून हा कार्यक्रम राबवला आहे. तुम्ही सगळेजण आला आणि जनादेशच्या माध्यमातून हा प्रचार खऱ्या अर्थाने पूर्ण महाराष्ट्रभर होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. गणपती बाप्पा, राजगडच्या राजाचा.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.